कलेक्टर ऑफिसमधून आम्हाला संबंधित उमेदवारांनी ज्या ज्या त्या ठिकाणी ह्या डाऊटफुल असलेल्या मशीन चेक करण्याकरता जी मागणी केली होती आणि त्याबद्दल पैसे भरले होते, त्या संदर्भामध्ये तातडीने दोन तारखेच्या हायकोर्टाच्या निर्णयानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला या संदर्भामध्ये आज ही प्रक्रिया कशा पद्धतीने राबवणार आहे यासाठी आज मीटिंग त्या ठिकाणी बोलवली होती. सर्व त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी ज्या उमेदवारांनी त्या ठिकाणी पैसे भरले होते, जे काय ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेतलं होतं, ती पुढची प्रक्रिया कशी असेल या दृष्टिकोनातून आज ही मीटिंग कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी घेतली होती. आणि सबंध ह्या सबंध गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर जे सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत चोवीस सव्वीस चार दोन हजार चोवीसला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जी ह्याची चिप्स आहे, मेमरी चिप आहे, ह्याची चेकिंग झाली पाहिजे. हे सुप्रीम कोर्टाची काय म्हणजे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे सव्वीस चार दोन हजार चोवीसला. आणि त्यानंतर आपण जे काय आज प्रत्येक पराभूत उमेदवारांनी या ठिकाणी ऑब्जेक्शन रेज केलं होतं, परंतु आता इथे आल्यानंतर लक्षात आलं की या ठिकाणी मॉकपोल होणार आहे आणि मॉकपोलसाठी आम्ही पैसे भरलेच नव्हते. म्हणजे मॉकपोल जर झालं तर मला वाटतं जो अगोदरचा डाटा जो आहे तो ऑटोमॅटिकली त्या त्या, त्या ठिकाणी तो डिलीट होणार आहे आणि जेणेकरून जी काय यांची काळी कृत्य लपवण्याचा हा प्रकार एक त्या ठिकाणी निदर्शनास आला. आणि त्यानंतर आम्ही मला वाटतं प्रत्येक उमेदवारांनी या संदर्भामध्ये ह्या जी काय चिप च्या संदर्भामध्ये आमची जी काय मागणी होती, त्याचबरोबर सतरा आहे सतरा ह्या ह्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार मागणी केली होती की या ठिकाणी सतरा याचा जो काही फॉर्म आहे तो आम्हाला देण्यात यावा. त्या दृष्टिकोनातून सुद्धा मला वाटतं हे ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी आमचे एन के मडवी यांनी सादर केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी सर्व ही मागणी झाल्यानंतर इलेक्शन कमिशननी त्यामध्ये तातडीने कायद्यामध्ये बदल केला आणि त्यामध्ये त्यांनी स सरळ सांगितलं की मला वाटतं वीस तारखेला इलेक्शन कमिशनरला मला वाटतं आपण ते पत्र दिलं होतं आणि त्यानंतर लगेच त्या त्याच महिन्यामध्ये मला वाटतं त्र्याण्णव ए ऑब्लिक बी या या संदर्भामध्ये त्यांनी स्पेशली त्या ठिकाणी ऑर्डर काढली की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे देता येणार नाही, असा कायदा त्या लोकांनी संसदेत पा मला वाटतं पास करून कॅबिनेटने निर्णय घेऊन हे केला. म्हणजे थोडक्यामध्ये जे काही त्यांनी केलेलं आहे ही सर्व जे काही आहे हे बाहेर उघडकीस येऊ नये यासाठी केलेला संबंध हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा या ठिकाणी आम्ही जवळजवळ सर्व त्या त्या उमेदवारांनी ऑब्जेक्शन रेज केली होती. एकाही पत्राचं विधानसभेच्या उमेदवारांनी सुद्धा केली होती, एकाही पत्राचं उत्तर त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनरकडून किंवा कलेक्टर ऑफिसकडून उत्तर आम्हाला आलेलं आहे. आज जवळजवळ तुम्ही बघितलं लोकसभेला एक लाख सहासष्ट हजार दुबार नावं होती. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल विधानसभेला सुद्धा एक लाख एकाहत्तर हजार त्या ठिकाणी दुबार नावं होती. या संदर्भामध्ये जर अभ्यास केला तर त्या ठिकाणी कुठल्याही बाबतीमध्ये ती नावं डिलीट करण्याचा आम्ही प्रूफ सकट त्या ठिकाणी दिलं होतं. आणि तुम्ही बघितलं असेल परवाच्या जी काही हायकोर्टामध्ये जे रीट फाईल झालं होतं त्या रीटमध्ये ही जे काही ऑब्जेक्शन रेज केलेलं आहे ते मला वाटतं दोन आठवड्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण अहवाल हायकोर्टाला द्यावा. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की संध्याकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी जे काही C C T V footage आहेत आणि जे शहात्तर लाख मतदान संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, वाढीव मतदान, या वाढीव मतदानाचा संबंध माहिती आणि रिपोर्ट तो हायकोर्टाला सादर करावा यासाठी मला वाटतं त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की कायद्यामध्ये इलेक्शन कमिशनचा नियमच असा आहे की संध्याकाळी सहा नंतर जर मतदान संपल्यानंतर जे कोण लाईनमध्ये असतील त्यांना तुम्हाला टोकन द्यायला पाहिजे, परंतु इथे कुठलंही नाही, म्हणजे शहात्तर लाख लोकांना या लोकांनी टोकन दिले का? या संबंध गोष्टीचं संबंध माहिती हायकोर्टाने मागितलेली आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं पंचे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये या संबंध ऑब्जेक्शन या ठिकाणी रेज केलेले आहेत. मग ते को कोर्टात असेल, हायकोर्टात असेल किंवा इतर इलेक्शन कमिशनरकडे असेल. जर तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि ई व्ही एममध्ये झालेलं मतदान ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. आणि तुम्ही बघितलं असेल एकोणीस मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात झालेलं जे मतदान आहे आणि जे ई व्ही एम मशीनवरती हे झालेलं आहे ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असा फरक आहे. या सर्व या गोष्टी ज्या आहेत या संबंध मला वाटतं त्यांच्या निदर्शनास आणून सुद्धा इलेक्शन निवडणूक आयुक्त आहे ते जाणून बुजून त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये स्वतःची काळी कृत्य लपवण्यासाठी वेगवेगळे फंडे त्या ठिकाणी निर्माण करतायत. आज आम्ही सर्व उमेदवारांनी या संदर्भामध्ये आम्हाला मॉकपोल नको आहे आणि त्या संदर्भामध्ये कायदेशीर पण काय उद्या कोर्टात जायचं आहे ते आम्ही सर्व एकत्र बसून निर्णय घेतोय आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आज ह्या माध्यमातून होत आहे. आज तुम्ही बघितले असेल शहात्तर लाख मतदान कसं वाढलं आणि बरोबर संध्याकाळी सहा नंतर त्याची ती आकडेवारी आमच्याकडे आहे आणि त्या आकडेवारीमध्ये तुम्ही बघितलं असेल सहा सात आठ नऊ दहा अकरा वाजेपर्यंत मतदान चालू होतं. मग आम्हाला तर कुठेच मतदानाची लाईन दिसल्या नाहीत किंवा काय नाही. या संदर्भामध्ये सर्बंद घोळ आहे आणि आज ज्या पद्धतीने केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या
व्हीव्हीपॅटमधून काही स्लिप देखील गायब झाल्या किंवा काढून घेतल्या.
नाही त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विचारलं की या ज्या काय तुम्ही स्लिप्स आहेत तर त्यांनी आम्हाला सांगितलं काळ्या पाकिटामध्ये ठेवलेलं आहे, काळ्या पाकिटामध्ये
ते आम्हाला कुणाला बोलवलं नाही.
काय जादू
काळी, हां, तर त्यामुळे हे सर्व हां आणि प्रत्येक गोष्टीमध्ये निवडणूक प्रतिनिधी असतो किंवा तो इलेक्शनचा आपला तो हे असतो, त्याची सही असते प्रत्येक वेळा.
आणि कुठल्याही उमेदवाराला बोलवलं नाही ते सगळं.
मशीन उघडली, मशीन बंद केलं, संध्याकाळचं मतदान झाल्यानंतर त्या ठिकाणी प पंचनामा केला जातो. या संदर्भामध्ये जे काही स्लिप ठेवल्या आहेत तर ते आम कुठल्याही आमच्या उमेदवारांना पण कळवलं नाही आणि आमच्या प्रतिनिधीला पण कळवलं नाही.
उमेदवारांना कळवलं
त्यामुळे सर्व सर्व झोल केलेला आहे त्या लोकांनी. ओके.
तर काय वाटतं, अपेक्षित उत्तर मिळालं का आज कलेक्टरकडनं आणि या संदर्भात आता कोर्टाकडनं देखील?
अहो साहेब, आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस ते तीस पत्र इलेक्शन कमिशनरच्या नावाने दिले, कलेक्टर साहेबांच्या नावाने दिलेले आहे, परंतु एकाही पत्राचं उत्तर या ठिकाणी आलेलं नाही. कळलं की नाही? आणि आज त्यांना आम्ही जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला उद्यापर्यंत सर्व ह्याचे प्रश्नाची उत्तरं देतो. आता ज्यांचं उत्तर आल्यानंतर आम्ही काय पुढची काय कारवाई करायची ते आम्ही करतो.
असं बस दिलाय.
असं प्रत्येकाचे बघा एवढ्या बंच आहे, प्रत्येकाने एकाही याचं उत्तर दिलेलं नाही.
एवढे एवढे पत्र दिले ना.
इवन दुबार नावाच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण सेट दिला होता की या यादीमध्ये किती त्याचं नाव आहे, दुसऱ्या यादीमध्ये सुद्धा ते त्याचं नाव आहे, तिसऱ्या यादीमध्ये सुद्धा नाव आहे, तर तो काही केलं नाही. आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतो अकरा हजार नावांचा अजून कलेक्टर ऑफिसमधून आम्हाला संबंधित उमेदवारांनी ज्या ज्या त्या ठिकाणी ह्या डाऊटफुल असलेल्या मशीन चेक करण्याकरता जी मागणी केली होती आणि त्याबद्दल पैसे भरले होते, त्या संदर्भामध्ये तातडीने दोन तारखेच्या हायकोर्टाच्या निर्णयानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला या संदर्भामध्ये आज ही प्रक्रिया कशा पद्धतीने राबवणार आहे यासाठी आज मीटिंग त्या ठिकाणी बोलवली होती. सर्व त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी ज्या उमेदवार आणि त्या ठिकाणी पैसे भरले होते, जे काय ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेतलं होतं, ती पुढची प्रक्रिया कशी असेल या दृष्टिकोनातून आज ती मीटिंग कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी घेतली होती. आणि सबंध ह्या सबंध गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर जे सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत चोवीस सव्वीस चार दोन हजार चोवीसला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जी ह्याची चिप्स आहे, मेमरी चिप आहे, ह्याची चेकिंग झाली पाहिजे. हे सुप्रीम कोर्टाची काय म्हणजे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे सव्वीस चार दोन हजार चोवीसला. आणि त्यानंतर आपण जे काय आज प्रत्येक पराभूत उमेदवारांनी या ठिकाणी ऑब्जेक्शन रेज केलं होतं, परंतु आता इथे आल्यानंतर लक्षात आलं की या ठिकाणी मॉकपोल होणार आहे. अरे मॉकपोलसाठी आम्ही पैसे भरलेच नव्हते, म्हणजे मॉकपोल जर झालं तर मला वाटतं जो अगोदरचा डाटा जो आहे तो ऑटोमॅटिकली त्या त्या, त्या ठिकाणी तो डिलीट होणार आहे आणि जेणेकरून जी काय यांची काळी कृत्य लपवण्याचा हा प्रकार एक त्या ठिकाणी निदर्शनास आला. आणि त्यानंतर आम्ही मला वाटतं प्रत्येक उमेदवारांनी या संदर्भामध्ये ह्या जी काही चिपच्या संदर्भामध्ये आमची जी काही मागणी होती, त्याचबरोबर सतरा आहे सतरा ह्या या संदर्भामध्ये आम्ही वारंवार मागणी केली होती की या ठिकाणी सतरा याचा जो काही फॉर्म आहे तो आम्हाला देण्यात यावा. त्या दृष्टिकोनातून सुद्धा मला वाटतं हे ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी आमचे एन के मडवी यांनी सादर केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी सर्व ही मागणी झाल्यानंतर इलेक्शन कमिशनरनी त्यामध्ये तातडीने कायद्यामध्ये बदल केला आणि त्यामध्ये त्यांनी स सरळ सांगितलं की मला वाटतं वीस तारखेला इलेक्शन कमिशनरला मला वाटतं आपण ते पत्र दिलं होतं आणि त्यानंतर लगेच त्या त्याच महिन्यामध्ये मला वाटतं त्र्याण्णव ए ऑब्लिक बी या ह्या संदर्भामध्ये त्यांनी स्पेशली त्या ठिकाणी ऑर्डर काढली की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे देता येणार नाही, असा कायदा त्या लोकांनी संसदेत पा मला वाटतं पास करून कॅबिनेटने निर्णय घेऊन हे केला. म्हणजे थोडक्यामध्ये जे काही त्यांनी केलेलं आहे ही सर्व जे काही आहे हे बाहेर उघडकीस येऊ नये यासाठी केलेला संबंध हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा या ठिकाणी आम्ही जवळजवळ सर्व त्या त्या उमेदवारांनी ऑब्जेक्शन रेज केली होती. एकाही पत्राचं विधानसभेच्या उमेदवारांनी सुद्धा केली होती, एकाही पत्राचं उत्तर त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनरकडून किंवा कलेक्टर ऑफिसकडून उत्तर आम्हाला आलेलं आहे. आज जवळजवळ तुम्ही बघितलं लोकसभेला एक लाख सहासष्ट हजार दुबार नावं होती. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल विधानसभेला सुद्धा एक लाख एकाहत्तर हजार त्या ठिकाणी दुबार नावं होती. या संदर्भामध्ये जर अभ्यास केला तर त्या ठिकाणी कुठल्याही बाबतीमध्ये ती नावं डिलीट करण्याचा आम्ही प्रूफ सकट त्या ठिकाणी दिलं होतं. आणि तुम्ही बघितलं असेल परवाच्या जी काही हायकोर्टामध्ये जे रीट फाईल झालं होतं त्या रीटमध्ये ही जे काही ऑब्जेक्शन रेज केलेलं आहे ते मला वाटतं दोन आठवड्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण अहवाल हायकोर्टाला द्यावा. त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की संध्याकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी जे काही C C T V footage आहेत आणि जे शहात्तर लाख मतदान संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, वाढीव मतदान, या वाढीव मतदानाचा संबंध माहिती आणि रिपोर्ट तो हायकोर्टाला सादर करावा यासाठी मला वाटतं त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. तुम्हाला माहिती असेल की कायद्यामध्ये इलेक्शन कमिशनचा नियमच असा आहे की संध्याकाळी सहा नंतर जर मतदान संपल्यानंतर जे कोण लाईनमध्ये असतील त्यांना तुम्हाला टोकन द्यायला पाहिजे, परंतु इथे कुठलंही नाही, म्हणजे शहात्तर लाख लोकांना या लोकांनी टोकन दिले का? या संबंध गोष्टीचं संबंध माहिती हायकोर्टाने मागितलेली आहे. आणि त्याचबरोबर मला वाटतं पंचे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये या संबंध ऑब्जेक्शन या ठिकाणी रेज केलेले आहेत. मग ते को कोर्टात असेल, हायकोर्टात असेल किंवा इतर इलेक्शन कमिशनरकडे असेल. जर तुम्ही बघितलं असेल प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि ई व्ही एममध्ये झालेलं मतदान ह्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे. आणि तुम्ही बघितलं असेल एकोणीस मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात झालेलं जे मतदान आहे आणि जे ई व्ही एम मशीनवरती झालेलं आहे ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर असा फरक आहे. या सर्व या गोष्टी ज्या आहेत या संबंध मला वाटतं त्यांच्या निदर्शनात आणून सुद्धा इलेक्शन निवडणूक आयुक्त आहे ते जाणून बुजून त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये स्वतःची काळी कृत्य लपवण्यासाठी वेगवेगळे फंडे त्या ठिकाणी निर्माण करतायत. आज आम्ही सर्व उमेदवारांनी या संदर्भामध्ये आम्हाला मॉकपोल नको आहे आणि त्या संदर्भामध्ये कायदेशीर पण काय उद्या कोर्टात जायचं आहे ते आम्ही सर्व एकत्र बसून निर्णय घेतोय आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम आज ह्या माध्यमातून होत आहे. आज तुम्ही बघितले असेल शहात्तर लाख मतदान कसं वाढलं आणि बरोबर संध्याकाळी सहा नंतर त्याची त्या आकडेवारी आमच्याकडे आहे आणि त्या आकडेवारीमध्ये तुम्ही बघितलं असेल सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा वाजेपर्यंत मतदान चालू होतं. मग आम्हाला तर कुठेच मतदानाची लाईन दिसल्या नाहीत किंवा काय नाही. या संदर्भामध्ये सर्बंध घोळ आहे आणि आज ज्या पद्धतीने केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या
व्हीव्हीपॅटमधून काही स्लिप देखील गायब केल्या किंवा काढून घेतल्या.
त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विचारलं की या ज्या काही तुम्ही स्लिप्स आहेत, तर त्यांनी आम्हाला सांगितलं काळ्या पाकिटामध्ये ठेवलेलं आहे, काळ्या पाकिटामध्ये काळे, हां.
काळे जादू
आणि कुठल्याही उमेदवाराला बोलवलं नाही ते सगळं.
त्यामुळे हे सर्व हां आणि प्रत्येक गोष्टीमध्ये निवडणूक प्रतिनिधी असतो किंवा तो इलेक्शनचा आपला तो हे असतो, त्याची सही असते प्रत्येक वेळा. मशीन उघडली, मशीन बंद केलं, संध्याकाळचं मतदान झाल्यानंतर त्या ठिकाणी प पंचनामा केला जातो. या संदर्भामध्ये जे काही स्लिप ठेवल्या आहेत तर ते आम कुठल्याही आमच्या उमेदवारांना पण कळवलं नाही आणि आमच्या प्रतिनिधीला पण कळवलं नाही.
उमेदवारांना कळवलं.
त्यामुळे सर्व सर्व झोल केलेला आहे त्या लोकांनी. ओके.
तर काय वाटतं, अपेक्षित उत्तर मिळालं का आज कलेक्टरकडनं? आणि या संदर्भात आता कोर्टाकडनं देखील
अहो साहेब, आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस ते तीस पत्र इलेक्शन कमिशनरच्या नावाने दिले, कलेक्टर साहेबांच्या नावाने दिलेले आहे, परंतु एकाही पत्राचं उत्तर या ठिकाणी आलेलं नाही. कळलं की नाही? आणि आज त्यांना आम्ही जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला उद्यापर्यंत सर्व ह्याची प्रश्नाची उत्तरं देतो. आता ज्यांचं उत्तर आल्यानंतर आम्ही काय पुढची काय कारवाई करायची ते आम्ही करतो.
असं बस दिलाय.
असं प्रत्येकाचे बघा एवढ्या बंच आहे, प्रत्येकाने एकाही याचं उत्तर दिलेलं नाही.
एवढे एवढे पत्र दिले.
इवन दुबार नावाच्या संदर्भामध्ये आम्ही पूर्ण सेट दिला होता की या यादीमध्ये किती त्याचं नाव आहे, दुसऱ्या यादीमध्ये सुद्धा ते त्याचं नाव आहे, तिसऱ्या यादीमध्ये सुद्धा नाव आहे, तर तो काही केलं नाही. आणि त्यामध्ये तुम्हाला म्हणतो अकरा हजार नावांचा अजून कलेक्टर ऑफिसमधून आम्हाला संबंधित उमेदवारांनी ज्या ज्या त्या ठिकाणी ह्या डाऊटफुल असलेल्या मशीन चेक करण्याकरता जी मागणी केली होती आणि त्याबद्दल पैसे भरले होते, त्या संदर्भामध्ये तातडीने दोन तारखेच्या हायकोर्टाच्या निर्णयानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला या संदर्भामध्ये आज ही प्रक्रिया कशा पद्धतीने राबवणार आहे यासाठी आज मीटिंग त्या ठिकाणी बोलवली होती. सर्व त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी ज्या उमेदवारांनी त्या ठिकाणी पैसे भरले होते, जे काय ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेतलं होतं, ती पुढची प्रक्रिया कशी असेल या दृष्टिकोनातून आज ही मीटिंग कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी घेतली होती. आणि सबंध ह्या सबंध गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर जे सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स त्या ठिकाणी दिलेले आहेत चोवीस सव्वीस चार दोन हजार चोवीसला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जी ह्याची चिप्स आहे, मेमरी चिप आहे, ह्याची चेकिंग झाली पाहिजे. हे सुप्रीम कोर्टाची काय म्हणजे सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे सव्वीस चार दोन हजार चोवीसला आणि त्यानंतर आपण जे काय आज प्रत्येक पराभूत उमेदवारांनी या ठिकाणी ऑब्जेक्शन रेज केलं होतं, परंतु आता इथे आल्यानंतर लक्षात आलं की या ठिकाणी मॉकपोल होणार आहे आणि मॉकपोलसाठी आम्ही पैसे भरलेच नव्हते. म्हणजे मॉकपोल जर झालं तर मला वाटतं जो अगोदरचा डाटा जो आहे तो ॲटोमॅटिकली त्या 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 ठिकाणी तो डिलीट होणार आहे आणि जेणेकरून जी काय यांची काळी कृत्य लपवण्याचा हा प्रकार एक त्या ठिकाणी निदर्शनास आला.
डिलीट डिलीट
आणि त्यानंतर आम्ही मला वाटतं प्रत्येक उमेदवारांनी या संदर्भामध्ये ह्या जी काही चीपच्या संदर्भामध्ये आमची जी काही मागणी होती, त्याचबरोबर सतरा आहे सतरा ह्या ह्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार मागणी केली होती की या ठिकाणी सतरा याचा जो काही फॉर्म आहे तो आम्हाला देण्यात यावा. त्या दृष्टिकोनातून सुद्धा मला वाटतं हे ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी आमचे एन के मडवी यांनी सादर केल्यानंतर लगेचच त्या ठिकाणी सर्व ही मागणी झाल्यानंतर इलेक्शन कमिशनरनी त्यामध्ये तातडीने कायद्यामध्ये बदल केला आणि त्यामध्ये त्यांनी स सरळ सांगितलं की मला वाटतं वीस तारखेला इलेक्शन कमिशनरला मला वाटतं आपण ते पत्र दिलं होतं आणि त्यानंतर लगेच त्या त्याच महिन्यामध्ये मला वाटतं त्र्याण्णव ए ऑब्लिक बी या ह्या संदर्भामध्ये त्यांनी स्पेशली त्या ठिकाणी ऑर्डर काढली की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे देता येणार नाही, असा कायदा त्या लोकांनी संसदेत पा मला वाटतं पास करून कॅबिनेटने निर्णय घेऊन हे केला.
केंद्र शासन पारित.
म्हणजे थोडक्यामध्ये जे काही त्यांनी केलेलं आहे ही सर्व जे काही आहे हे बाहेर उघडकीस येऊ नये यासाठी केलेले संबंध हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा या ठिकाणी आम्ही जवळजवळ सर्व त्या त्या उमेदवारांनी ऑब्जेक्शन रेज केली होती. एकाही पत्राचं विधानसभेच्या उमेदवारांनी सुद्धा केली होती, एकाही पत्राचं उत्तर त्या ठिकाणी.